नमस्कार. आज विरारमध्ये क्षितिजोत्सव 2025 ह्या येणाऱ्या दहीहंडीसाठी 40 टीम या ठिकाणी सलामी देण्यासाठी आलेले आहेत आणि 40 टीम मधून आता 16 टीमची निवड होणार आहे. या सर्व कार्यक्रमासाठी विरारमध्ये भरपूर तरुण मंडळी देखील आलेली आहे. त्याचं महत्वाचं कारण म्हणजे ह्या ठिकाणी क्रिकेटर श्रेयश अय्यर देखील आलेले आहेत. श्रेयश अय्यर हे या ठिकाणी येऊन येथे जर्सीचं उद्घाटन देखील केलेलं आहे आणि सर्व चाहत्यांनी त्यांच्यासोबत सेल्फी काढण्याचा देखील मन मुराद आनंद लुटलेला आहे. आता ह्या ठिकाणी ज्या ज्या टीम दहीहंडीच्या टीम या ठिकाणी सलामी देत आहेत, ह्या सर्व टीमच्या सोबत श्रेयस अय्यर देखील फिरत आहेत, त्यांना सर्वांना प्रोत्साहन देत आहेत आणि सर्व श्रेयस अय्यरला बघण्यासाठी तुडुंब गर्दी झालेली आहे. त्यासोबत आमदार हितेंद्र ठाकूर, आमदार क्षितिज ठाकूर आणि इतर नगरसेवक, माजी पदाधिकारी सर्वांनी ह्या ठिकाणी हजेरी लावलेली आहे. आता आपण बघू शकतो ह्या सर्व आलेल्या दहीहंडी टीमने कशा प्रकारे सलामी दिलेली आहे ते आता आपण इथे.
नारायण नगर गोविंदा पथक सेकंड अटेम्प्ट करताना. सावकाश. सावकाश. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. यशस्वीरित्या हा त्यांनी तीन एक्क्यांची सलामी दिलेली आहे. खूप चांगला प्रयत्न, यशस्वी प्रयत्न. सावकाश उतरायचा आहे, वेळेचं बंधन नाहीये. सावकाश आणि जोरदार.
एक दूसरे का इस कॉर्नर से बहुत ही खूबसूरत से वहाँ पे बहुत चतुराई के साथ एक एक लेन को पूरा करने की कोशिश. मुझे कैसा लगा इस तरह से इनका कॉन्फिडेंस बिल्कुल चांगला पड़ा।
जी बिल्कुल, जिस तरीके से, जिस स्पीड से इन्होंने कंप्लीट किए हैं, इससे ये सच तरीके से हमें पता चलता है कि क्यों ये लास्ट ईयर के उपविजेता थे। जो स्पीड उन्होंने दिखाया है, जो सरलता और सिद्धता के साथ उन्होंने ये कंप्लीट किया है, सक्सेसफुल अटेम्प्ट किया है।
अनुशासन की बहुत इंपॉर्टेंट जरूरत होती है।
बिल्कुल, बिल्कुल।
और उसके साथ टीम वर्क बहुत इंपॉर्टेंट है।
बेहद जरूरी होता है।
अब चक्कर को नीचे आएंगे, bottom to top, top to bottom, एक पार्ट टू कॉर्पोरेशन आपको करना है। अतिशय महत्वाचं म्हणजे तुम्हाला बॉटम टू टॉप मध्ये जायचं आणि टॉप टू परत एकदा खाली यायचं. अप्रतिम, जबरदस्त.
खूप अप्रतिम, खूप अप्रतिम. मला वाटतं यांचा वेळ बघायला आवडेल आपल्या सगळ्यांना की किती वेळात यांनी यशस्वी सलामी दिलेली आहे.
आत्मविश्वास प्रचंड होता, कॉर्डिनेशन खूप चांगलं होतं आणि त्यानंतर रुपेश चव्हाण यांच्याकडे आपण जाणार आहोत, ते रेफरी आहे आणि त्यांच्या दृष्टिकोनातून ते काय निर्णय घेतात ते देखील पाहणं गरजेचं आहे.
हो.
प्रतीक्षा आहे तिथे वक्रतुंड गोविंदा पथक आणि आता रुपेश, over to you.
Attempt successful with zero penalty.
जोरदार, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे वक्रतुंड बाळ गोविंदा पथक यांच्यासाठी.
वक्रतुंड गोविंदा पथकानं पहिला अटेम्प्ट सक्सेसफुल पूर्ण केलाय आणि विदाउट पेनल्टी केलाय, त्यामुळे त्यांचा आत्मविश्वास प्रचंड वाढलेलाच आहे.
बिलकुल सर, गेल्या वर्षीचे उपविजेते याकरताच होते आणि हे त्यांनी दाखवून दिलेलं आहे की आम्ही उपविजेते होतो आणि आता ही तयारी आहे बघायचं की यावर्षी विजेतेपद ते पटकावतायत का. खरोखर अप्रतिम सादरीकरण वक्रतुंड बाळ गोविंदा पथक.
3, 2, 1.
दूसरा प्रयत्न.
सेकंड अटेम्प्ट. देखते हैं कि क्या ये सक्सेसफुल हो पाता है.
सीढ़ियाँ तो बिल्कुल तैयार, उसके बाद में स्पॉट परफेक्ट रहे हैं, एक एक खिलाड़ी ऊपर जा रहा है कॉन्फिडेंस के साथ। इसको और एक बार फिर देखिए, अब ये तीन इक्के जो है।
और स्पीड उतना ही है, स्पीड बिल्कुल भी कम नहीं हुआ है, उसी तैयारी के साथ, उसी लगन के साथ.
नीचे गति होनी चाहिए, गति होगी तो।
जी बिल्कुल, जी बिल्कुल. वाह, तीन एक्के आपके सामने.
जबरदस्त.
जोरदार, जोरदार तालियां. वक्रतुंड बाळ गोविंदा पथक, जिस नजाकत के साथ, जिस स्पीड के साथ, जिस अनुशासन के साथ इन्होंने ये कंप्लीट किए हैं, क्या कहना है इनके बारे में?
स्किल बहुत इंपॉर्टेंट है. अगर आपका स्किल अच्छा हो जाएगा तो बिल्कुल आप अच्छे प्लान बना रहे हैं।
बिल्कुल.
योजना के आप ऊपर पहुंचे। बहुत शानदार तरीके से ऊपर चले गए और उसी शालीनता के साथ वो नीचे आए।
बिलकुल, बिलकुल सच कहा तुषार जी आपने. आणि हा खरोखर उत्तम प्रयत्न वक्रतुंड बाळ गोविंदा पथक यांचा.
विक्रमी अशी वेळ त्यांनी नोंदवली असं म्हणायला हरकत नाहीये आणि दोन्ही प्रयत्न सक्सेसफुल केलेले आहेत.
टाळ्यांचा जोरदार गजर होऊन जाऊ द्या. अत्यंत सुंदर कामगिरी मैदानावरती. तुमच्या
जोरदार, जोरदार, जोरदार टाळ्या.
Over to Rupesh.
Captain, coach आणि टॉपर, रूम नंबर 107 मध्ये जायचंय. रूम नंबर 107 मध्ये जायचंय. कॅप्टन, कोच आणि टॉपर, अप्रतिम कामगिरी. खरोखर सलाम, सलाम, सलाम.
कमाल, धमाल आज देखने का मौका सबको मिलेगा. तो वक्रतुंड गोविंद पथक शानदार प्रदर्शन आपका रहा है और आने वाले समय में आपके लिए बहुत बहुत शुभकामनाएं. All the best.
ज्या विक्रमी वेळ त्यांनी थर लावले आणि उतरवले, खरोखर सलाम आहे त्या जिद्दीला, त्या मेहनतीला, त्या सरावाला. अद्वितीय असं सादरीकरण आणि मला असं वाटतं की उत्तरोत्तर हे परफॉर्मन्स आपण बघतोय.